सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. shriswamisamarth. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस चांगला जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अश्विन शुक्ल प्रतिपदा, अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमीपर्यंत आपल्याला नवरात्र ही साजरी करायची असते. बावीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोबरपर्यंत आपल्याला नवरात्र साजरी करायची आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा येणार आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला कोणकोणत्या अशा चुका करायच्या नाहीत त्याच्यावरची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण ऐका. तर बघा, तुमच्या घरात घटस्थापना होत असते. बऱ्याच जणांच्या घरामध्ये घटस्थापना ही होत असते. काही जणांच्या घरात घटस्थापना होते तर काही जणांच्या घरात घटस्थापना होत नाही. पण ज्यांच्या घरात घटस्थापना होत नाही त्यांनीही काही नियम पाळणं हे गरजेचं असतं. बघा, तुमच्या घरात अखंड दिवा, तुमच्या घरात अखंड दिवा हा लावला गेलाच पाहिजे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये अखंड दिवा हा लावलाच गेला पाहिजे. तुमच्या घरात घट बसवत असतील किंवा घट बसवत नसतील तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये अखंड दिवा हा तुम्हाला लावला पाहिजे. आता बघा, कुळदेवी, तुमच्या घरामध्ये कुळदेवीचा कुळदेवीचा टाक असणं खूप गरजेचं आहे. बघा, तुमच्या जर सासरी असेल, तुम्ही शहरात राहत असाल आणि तुमच्या गावाकडे टाक असतील आणि शहरामध्ये जर नसेल, तुम्ही एकुलते एक असाल तर ठीक आहे, तुमच्या जर घरी टाक असेल तर काही हरकत नाही. पण जर तुम्ही एकुलते एक असाल तर किंवा तुम्ही दोन तीन म्हणजे दोन तीन भावंडे असतील तर तुमच्या घरामध्ये टाक असणं खूप गरजेचं आहे. आपली कुलदेवी आपल्या घरात या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, त्यामुळे आपल्या घरात कुलदेवीचा टाक असणं, आपल्या आई भगवतीचा टाक असणं खूप गरजेचं आहे. बघा, आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला एक तरी कन्यापूजन करायचं आहे. तुम्हाला एक दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. बघा, असं म्हणतात ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही जितक्या सेवा करता, कारण आई भगवती तुमच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, त्यामुळे तुम्ही जितक्या सेवा करता तितक्या सेवेचं फळ हे तुम्हाला मिळणार असतं. त्यामुळे तुम्हाला या नऊ दिवसामध्ये सेवा करायच्या आहेत. आता याचे नियम काय आहेत तर ते बघा, तुम्हाला हा मांसाहार या नऊ दिवसामध्ये अजिबात करायचा नाही. मांसाहार, धूम्रपान तुमच्या घरात अजिबात झाला नाही पाहिजे.
कोणीच, मग तुमचा मिस्टर असेल, तुमचा नवरा असेल, तुमची मुलं असतील, तुमचे सासू सासरे असतील किंवा तुम्ही स्वतः कोणीही घरामध्ये मांसाहार करणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा आता ब्रह्मचर्याचं पालन. आता ब्रह्मचर्याचं पालन तर आपल्याला या नऊ दिवसांमध्ये कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता तुम्ही म्हणता की आम्ही संतान प्राप्तीसाठी ही सेवा करणार आहोत, तर पण नाही, या नऊ दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे झालंच पाहिजे. तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे कटाक्षाने पाळायचे आहे. आता बघा, नऊ दिवसामध्ये तुमच्या घरात घट बसवतात तर आपण आपल्या कुळदेवीचा घट बसवत असतो. आपण गणपती बाप्पांचा घट बसवत नाही, आपण कृष्णाचा घट बसवत नाही, आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचा घट बसवत नाही, आपण फक्त आपल्या कुळदेवीचा घट बसवत असतो. मग या सर्व देवांना, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना नऊ दिवस आपण पारुशे ठेवतो, त्यांना आंघोळ घालत नाही, म्हणजे आपण जे स्नान घालतो ते आपण घालत नाही, त्यांची पूजा करत नाही, त्यांची आरती करत नाही. तर या सर्व गोष्टी खूप चुकीच्या आहेत. तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये या बाकीच्या देवांची पूजा करणं खूप गरजेचं आहे. बघा, ही चूक आपण आपल्याकडून क-, करतो, कारण आपल्या घरी असं म्हणजे आधीपासूनच आपल्या घरी असं असतं की नऊ दिवसांमध्ये देवांना हात लावायचा नाही, कारण देव झोपलेले असतात असं मानलं जातं. पण आपण जेव्हा घट बसवतो, हा घट फक्त आपण आपल्या आई भगवतीचा घट बसवत असतो, बाकींच्या देवांचा घट आपण बसवत नाही. त्यामुळे तुम्हाला बाकीच्या देवांची पूजा करणं खरंच खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये बाकीच्या देवांची पूजा करू शकता. आता बघा, येतो तो उपवास. नऊ दिवसामध्ये, या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कडकडीत उपवास धरला जातो. मग हा उपवास स्त्री पुरुष, मुलगा मुलगी कोणीही हा उपवास धरू शकतो. पण जर गर्भवती महिला असतील आणि ज्यांना सहावा सातवा महिला महिना असेल आणि त्या वर्षानुवर्ष हा उपवास धरत असतील, पण जर तुम्ही गर्भवती असाल तर हा उपवास एक वर्षी नाही केला तरी आई भगवती नाराज होणार नाही. तुम्ही हा उपवास एक वर्षी नका करू. किंवा बघा काय होतं, आपण भगर खातो, आपण खिचडी खातो, याने ॲसिडिटी आपल्या शरीरामध्ये खूप वाढत असते. त्यामुळे तुम्हाला उपवास हा करायचा नाही. बघा, तुमच्या घरात घट हलवले जातात तेव्हा उपवास सोडला जातो. बघा, काही जणांच्या घरामध्ये जेव्हा नऊ नवव्या दिवशी घट हलवले जातात तेव्हा उपवास सोडला जातो. काही जणांच्या घरामध्ये डायरेक्ट दसऱ्याला उपवास सोडला जातो. तर बघा, तुम्हाला तुमच्या पद्धतीने जेव्हा कधी उपवास सोडायचा आहे तेव्हा तुम्ही उपवास सोडू शकता. आता बघा, आपण आपल्या देवीला, आई भगवतीला या नऊ दिवसांमध्ये नऊ कलरच्या साड्या आपण परिधान करत असतो. आपण स्वतः सुद्धा सुद्धा नऊ कलरच्या साड्या आपण परिधान करत असतो. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला काळा रंग अजिबात घालायचा नाही.
बघा, काळा रंग हा म्हणजे असा मानलं जातं की शुभ कार्यासाठी काळा रंग हा अशुभ आहे, त्यामुळे तुम्ही काळा रंग या नऊ दिवसांमध्ये घालू नका. पूजा करतानाही घालू नका आणि दिवसभरही घालू नका. जर तुम्ही उपवास धरणार असाल तर तुम्हाला काळा रंग हा अजिबात घालायचा नाही. चामड्याची वस्तू तुम्हाला वापरायची नाही. मग तुमची पर्स असेल, चपला असतील किंवा आणखी काही ब्रेसलेट असेल किंवा काहीही वस्तू असतील त्या तुम्हाला अजिबात घालायच्या नाही. बघा, आपल्या घरामध्ये आई भगवती या नऊ दिवसामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणे, कटकटी, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या नऊ दिवसांमध्ये आपल्याला मग बघा, हे तर घरातल्या महिलेचं काम आहे. जर महिलेने शांतता घेतली, सगळ्यांना नीट व्यवस्थित समजून सांगितलं की आपल्या घरामध्ये या नऊ दिवसांमध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे, त्यामुळे आपल्या घरात कटकटी, भांडणे ही काही होणार नाही, तर हे तुम्हाला पाळायचं आहे. तर बघा, आता बघा येतं ती मासिक पाळी. तुम्हाला जर मासिक घट घट बसवायच्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबरला जर तुम्हाला चौथा दिवस असेल आणि त्या दिवशी जर तुम्ही म्हणला मी डबल आंघोळ करून घट घट बसून मी सेवा करू शकते का, तर नाही. तुम्ही त्या दिवशी तुमच्या घरातील कोणाला तरी ती सेवा करायला सांगा आणि तुम्ही दुसऱ्या दिवसापासून म्हणजे जेव्हा तुम्हाला पाचवा दिवस असेल तेव्हापासून तुम्हाला सेवा करायची आहे. आता बघा, या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कधीही तुम्हाला तुमच्या मासिक पाळीची तारीख असेल आणि जर तुम्हाला त्या दिवसांमध्ये जर मासिक पाळी आली आणि तुम्ही काही सेवा अगोदरच चालू केल्या आहेत, म्हणजे बावीस सप्टेंबरपासून तुम्ही सेवा चालू केल्या आहेत आणि तुम्हाला मध्येच पाळी आली तर तुमच्या घरातल्या कोणालाही ही सेवा करायला सांगा आणि ती सेवा अखंडित चालू राहू द्या. फक्त माझं एकच सांगणं आहे तुम्हाला की तुमच्या घरामध्ये अखंड दिवा हा प्रज्वलित करा. तर तुम्हाला आजची माहिती माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.